अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आता दत्तजयंती आहे आणि या दिवशी पौर्णिमा देखील आहे. आता या पौर्णिमेच्या दिवशी आपण अनेक उपाय करणार आहोत, अनेक सेवा करणार आहोत, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये दत्तजयंतीला जी पौर्णिमा आहे म्हणजे दत्तजयंती पौर्णिमा आहे, या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, करणी बाधा झालेली असेल, नजर बाधा झालेली असेल, दुष्ट लागलेली असेल किंवा काही दोष असतील तर हे सगळे दोष निघून जाण्यासाठी आपण नारळाचा अतिशय महत्त्वपूर्ण उपाय बघणार आहोत. त्यासोबतच हा उपाय केल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदणार आहे, घरामध्ये कोणतेच दोष राहणार नाही. तर नारळाचा कोणता उपाय आणि कसा करायचा यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी आपण बघा अनेक अमावस्या गेलेल्या आहेत, पौर्णिमा गेलेल्या आहेत. या दिवशी आपण नारळाचे काही उपाय केलेले आहेत जे मी तुम्हाला सांगितलेले होते की आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये बघा जर आपल्याला घरात भांडणं झाली किंवा कटकटी झाली, सतत आजारपण असलं ना तर आपल्याला काहीच सुचत नाही, येणारा पैसासुद्धा घरामध्ये थांबत नाही, टिकत नाही असं म्हटलं तरी चालेल. बघा पैसे आपल्या घरामध्ये येतात, आपल्याला असं वाटतं की एवढे पैसे येत आहे मग जातात कुठे, खर्च कुठे होतो हे आपल्याला समजतच नाही, म्हणजे घरामध्ये पैसा टिकतच नाही. जर आपल्या घरामध्ये अशा गोष्टी घडत असतील तर समजून जा की आपल्या घरामध्ये कोणता तरी दोष आहे. आता हा वास्तुदोष आपल्या घरामध्ये जर असेल म्हणजे आपल्या घरामध्ये काही कटकटी होत असतील, आजारपण असेल, भांडणं होत असतील, घरात पैसा टिकत नसेल किंवा बऱ्याच वेळेस सतत आजारपण आपल्या घरामध्ये राहतं, असं वाटतं कोणीतरी करणी केलेली आहे किंवा आपल्या घराला नजर लागलेली आहे असं आपल्याला वाटायला लागतं. अशा वेळेस आपल्याला एक नारळ घ्यायचं आहे, त्याच्यावर आपल्याला तुमच्या घरामध्ये जो शेंदूर असेल त्या शेंदूरने आपल्याला एक त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ आपल्या घराच्या समोर उभा राहायचा आहे. तुम्हाला दरवाजाचा मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर उभं राहायचं आहे आणि वरतून खाली असं तुम्हाला अकरा वेळेस ओवाळायचं आहे. आता लक्षात घ्या, अकरा वेळेस ओवाळल्यानंतर तुम्हाला ओवाळताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणतच तुम्हाला असं ओवाळायचं आहे अकरा वेळेस. अकरा वेळेस ओवाळल्यानंतर हे नारळ तुम्हाला जाळायचं आहे. आता हे नारळ कुठेतरी सोडून देऊ का, फेकून देऊ का असं तुम्हाला करायचं नाहीये. लक्षात घ्या, तुम्ही एक करणी किंवा नजरबाधा झालेली असते आपल्या घराला असं म्हटलं तरी चालेल, किंवा मग घरामध्ये वास्तुदोष असतात, जे आपल्या मनामध्ये विचार येतात ना ते विचार आपल्या मनामध्ये न ठेवता फक्त आपण एक स्वामी समर्थ केंद्रानुसार एक उपाय करत असतो. नेमकं आपल्या घरामध्ये अडचण काय झालेली, कशाच्या बाबतीत झालेली आहे, का असं होतंय हे तर आपल्याला माहिती नसतं. आपण अनेक विचार करत असतो, नजर लागली आहे का, कोणी करणी केली आहे का, मग घरामध्ये काही वास्तुदोष आहे का, हे पण आपल्याला माहिती नसतं. मग आपण हा एकच उपाय केला ना तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे किंवा विचाराप्रमाणे जो काही दोष असेल ना, जे काही गोष्टी घरात असेल ना, आपल्याला वाटतंय कोणता तरी दोष आहे तो सुद्धा निघून जातो. जो आपल्याला वाटत नाही तो सुद्धा दोष या उपायाने निघून जातो. कारण की हा स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे नारळाचा. कारण कोणतेही काम करताना, कोणतीही गोष्ट करताना नारळाला खूप मोठा मान आहे. श्रीफळ म्हणतो आपण त्याला. त्या प्रत्येक कामाची सुरुवात, कोणत्याही गोष्टीची सुरुवात आपण या श्रीफळाने करत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये जर काही दोष आपल्याला वाटत असेल तर या श्रीफळाचा म्हणजेच नारळाचा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आता अकरा वेळेस आपल्याला हा नारळ ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला कोणत्या तरी एका ठिकाणी जिथे कोणी तुम्हाला बघणार नाही किंवा लवकर कोणाच्या लक्षात येणार नाही अशा ठिकाणी हा नारळ तुम्हाला जाळायचा आहे आणि जाळल्यानंतर मग तो तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. असाच सोडून द्यायचा नाही, जाळायचा. आता जाळण्यामागचं कारण काय आहे की जे काही दोष असतील ना ते जळून खाक होतात. कोणती पण वाईट दृष्ट लागलेली असेल ती सुद्धा जळून खाक होते या उपायाने. आणि मग तो नारळ आपल्याला सोडायचा आहे. आपल्या घरामध्ये या उपायामुळे इतकी शांतता येते की कधीच भांडणं होत नाही, म्हणजे खूप कमी प्रमाण होऊन जातं. त्यासोबत सुख आपल्याला दिसून येत नाही, सुखही दिसायला लागतं. घरामध्ये सुख समृद्धी नांदते या उपायामुळे. आता यासोबतच आपल्या मुलांना दृष्ट झालेली असेल, मुलं अभ्यास करत नसेल, चिडचिड करत असतील तरीसुद्धा हाच एक उपाय आपण करू शकतो. पुन्हा तुम्हाला वेगळा नारळ घ्यायचं आहे. एकच नारळ आपल्या मुलांवरून घरांवरून कधीच ओवाळायचं नाही. घरासाठी वेगळा नारळ घ्यायचा आहे तुम्हाला. तुमची वाहनं असतील तर वाहनांना सुद्धा तुम्ही या पद्धतीने ओवाळून, नारळ ओवाळून ते फेकू शकता किंवा मग जाळू शकता. तसेच आपल्या मुलां मुलांसाठी आपल्याला जर नारळाचा उपाय करायचा असेल, मुलं चिडचिड करत असतील, हट्टी कर हट्टीपणा करत असतील किंवा आपल्या ऐकत नसतील, चिडचिड कर खूप त्रास देत असतील, चिडचिड करत असतील ना, तर तुम्हाला पुन्हा एकदा असाच नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला त्रिशूळ काढायचं आहे, ते सुद्धा मुलांवरून अकरा वेळेस ओवाळायचं आहे आणि ते तुम्हाला कोणत्या तरी या अशा ठिकाणी टाकायचं आहे की कुणाचा पाय पडणार नाही किंवा ना कुणाला अडचण होणार नाही. असं तुम्ही फेकलं तरी चालेल, जाळून टाकलं तरीही चालेल किंवा पाण्यात सोडलं तरीही चालेल. आपल्या मुलांसाठी तुम्हाला नारळाचा हा उपाय करायचा आहे. आता अजून एक सर्वात महत्त्वाचा नारळाचा एक उपाय जो सांगणार आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी नारळाचा उपाय काय आहे तर बघा, या ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ ज्याला खूप असे केस असतात ना नारळाला, तसं तुम्हाला केसाळ नारळ घ्यायचं आहे. सोललेलं नारळ नाही घ्यायचं, केसाळ नारळ घ्यायचं आहे. संपूर्ण नारळ असलं पाहिजे ते असं घ्यायचं आहे. नारळ घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका लाल वस्त्रामध्ये हे नारळ ठेवायचं आहे आणि हे नारळ तुम्हाला घरामध्ये बांधायचं आहे. आता बांधायचं कसं, तर बघा, बांधण्याआधी लक्ष्मी मातेसमोर हे नारळ ठेवायचं आहे. लक्ष्मी मातेला कमळाचं फूल अर्पण करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं, कमळाचं फूल लवकर मिळत नाही, मग तुम्हाला कमळगट्ट्याचे मणी जे माहीत असेल त्याचा एक मणी जरी मिळाला तरी चालेल. या नारळासोबत हा मणी तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला आवडतीचं फूल तुम्हाला वाहायचं आहे आणि त्याचसोबत तुम्हाला गोड मिठाई ठेवायची आहे, जी पांढऱ्या रंगाची असते, ती मिठाई तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. आणि ही पूजा करताना घरातील महिलेने करायची आहे. महिलेने सकाळी उठून सुचिरभूत होऊन एक लाल साडी परिधान करायची आहे. तुमच्याकडे कोणतीही लाल साडी असू द्या, ती तुम्हाला घालायची आहे आणि लाल साडी घातल्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. लाल नवीन वस्त्र घ्यायचे, त्याच्यामध्ये हे पूजा केलेलं नारळ तुम्हाला ठेवायचं आहे आणि नारळ ठेवून ते या लाल वस्त्रामध्ये बांधायचं आहे. आता बांधल्यानंतर हे घरामध्ये असं बांधायचं आहे की याची कुणावरही नजर पडणार नाही, म्हणजेच कुणाचीही नजर याच्यावर पडणार नाही आणि हे नारळ कुणाला दिसणारही नाही, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. कोणी तुम्हाला विचारलंच नाही पाहिजे की याच्यामध्ये काय आहे, हे काय आहे. बघा, हा एक गुप्त उपाय आहे. आपल्या घरामध्ये असं नारळ पूजा केलेलं, माता लक्ष्मीचं पूजा केलेलं जे नारळ आहे ते ठेवल्यानंतर तुम्हाला घरामध्ये इतका पैसा येतो की तुम्हाला समजतही नाही की हे पैसे अचानक कुठून येत आहे. म्हणजे आपले जे व्यापार आहे किंवा जे व्यवसाय आहे ते दुपटीने चालायला लागतात, नोकरीमध्ये प्रमोशन देखील होतं आणि सगळ्या गोष्टी आपल्या सुरळीत पार पडत असतात. हा उपायसुद्धा तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. नारळ हे श्रीफळ एवढं फलदायी आहे की याचे उपाय अनेक आहे, पण जे काही उपाय आपण करत आहोत ते मनोभावे करायचे, श्रद्धेने करायचे, विश्वास ठेवून तुम्हाला करायचे होत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये उपाय कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.